श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आम्ही अक्कलकोटहून सरळ गाणगापूरला आलो. श्री नरसिंह सरस्वतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही Ganagapur भूमी आहे. नरसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचे दुसरे अवतार आणि पुढे तेच श्री स्वामी समर्थ म्हणून अवतार त्यांनी घेतला. Shri kshetra gangapur येथे अजूनही भगवंताचा वास आहे. भगवंत दत्तगुरु येथे गुप्त रूपाने वास करतात. अजूनही सगळ्या भाविकांना याची प्रचिती या कलियुगामध्येही सर्वांना येते. मित्रांनो, आपण बघू शकता की गाणगापूरमध्ये मंदिराकडे जाताना ही अशी बाजारपेठ लागते आणि दत्त जयंतीच्या दिवशी खूप मोठ्या संख्येने भाविक येथे येतात. तुम्हाला जर का Shri क्षेत्र गाणगापूरला दत्तात्रेयांचे दर्शन घ्यायला यायचे असेल तर आपल्याला सुरुवातीला भीमा अमरजा नदीचा जो संगम आहे तेथे तीर्थस्नान केल्यानंतरच आपल्याला श्री दत्तगुरूंचे दर्शन घ्यावे लागेल. तर मित्रांनो, आपण बघू शकता की मंदिराची कमान देखील खूप भव्य दिव्य आहे आणि मंदिराच्या आतमध्ये आल्यावर आपल्याला असा परिसर बघायला मिळतो. समोर आपण बघू शकता की लोखंडी कमान आहे आणि भाविक खाली बसलेले असतात. मित्रांनो, इथे एक सांगायचं म्हटलं तर इथे एक परंपरा अजूनही जपली जाते, ती म्हणजे भिक्षुक आणि मागणारा. श्री नरसिंह सरस्वती स्वामी भिक्षा मागायचे, त्यामुळेच या मंदिरामध्ये देखील ही परंपरा अजूनही कायम आहे, अजूनही त्यांनी जपलेली आहे. त्याच प्रकारे येथे जे भाविक असतात तेही भिक्षा मागून खातात. आपल्या हातामध्ये पानांच्या पत्रावळ्या घेऊन ज्या भाविकांना मनामध्ये इच्छा असते की त्यांनी भाविकांना महाप्रसाद द्यायचा, तर प्रत्येकजण आपापल्या इच्छेप्रमाणे भाविकांना महाप्रसाद वाटतात आणि जे भाविक असतात ते भिक्षा मागतात त्यांच्याकडून. तर मित्रांनो, इथे बऱ्याच जणांना भगवंताची प्रचिती अजूनही या युगामध्ये येते. तर मित्रांनो बघू शकता, मंदिर सुद्धा खूप जुने आहे, बांधकाम खूप जुने आहे. हेमाडपंथी मंदिरामध्ये सुद्धा हे मंदिर मोडले जाते आणि मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस गोमुख देखील आहे, त्यातून दत्तात्रेयांचे जे काही तीर्थजल आहे ते बाहेर येते. ज्या लोकांना भूतबाधा, भूत पिशाचांनी पिसाटलेले झपाटलेले लोक असतात तर त्यांना गाणगापूरमध्ये खूप अनुभव येतो, त्यांना समाधानही मिळते आणि त्यांना आरामही मिळतो. जे लोक म्हणतात की या युगामध्ये देव अस्तित्वात नाही, आणि जे बरेचसे लोक असे असतात की ते चॅलेंज लावतात की मला देव आहे म्हणून सांगा, तर मी अशा लोकांना सांगू इच्छितो की त्या लोकांनी एकदा तरी गाणगापूरला येऊन दत्तगुरूंच्या निर्गुण पादुकाचे दर्शन घेतले पाहिजे. मित्रांनो, या मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण दत्तगुरूंचे दर्शन घेतो, श्री नरसिंह स्वामी सरस्वती यांच्या निर्गुण पादुकांचे दर्शन घेतो, तर इथे फक्त 1 बाय 1ची छोटीशी खिडकी आहे आणि त्या खिडकीमधूनच आपल्याला दत्तगुरूंचे आणि निर्गुण पादुकाचे दर्शन होते. श्री नरसिंह सरस्वती स्वामी हे निर्गुण पादुकाच्या रूपाने गुप्त रूपाने ते वास करतात आणि अनेक भाविकांना याची प्रचिती आली आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की अशा प्रकारे दत्तगुरूंची मूर्ती आहे आणि समोर निर्गुण पादुका आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आपल्याला जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, इथे यायचं असेल तर हे मंदिर कर्नाटकमध्ये येते आणि अफजलपूर तालुक्यामध्ये आहे. श्री क्षेत्र अक्कलकोटपासून हे अंतर सुमारे 73 किलोमीटर आहे आणि इथे यायला आपल्याला जवळपास 1.5 तास लागतो. आणि ज्याप्रमाणे अक्कलकोटला भक्तनिवासाची सोय वगैरे आहे, तर गाणगापूरला अशी काही व्यवस्था अजूनही केलेली नाहीये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.